नमस्कार मित्रांनो, आज आपण पुणे शहरातील एका प्रसिद्ध आणि ऐतिहासिक स्थळाला भेट देणार आहोत, ते म्हणजे सारसबाग गणपती मंदिर. हे मंदिर केवळ पुण्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. चला तर मग या मंदिराच्या इतिहासाविषयी आणि माहितीविषयी जाणून घेऊया. सारसबाग गणपती मंदिराचा इतिहास अठराव्या शतकातील आहे. हे मंदिर श्रीमंत माधवराव पेशवे यांनी सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये बांधले. मात्र या मंदिराचा इतिहास यापूर्वीचा आहे. नानासाहेब पेशवे यांनी पर्वती डोंगराच्या पायथ्याशी एक तलाव तयार करण्याचे आदेश दिले. तलाव तयार झाल्यानंतर त्यांनी त्याचे नाव सारसबाग ठेवले. या बागेच्या मध्यभागी एक बेट होते, ज्यावर माधवराव पेशव्यांनी सारसबाग गणपतीचे मंदिर बांधले. हे मंदिर तलावाच्या मध्यभागी असल्यामुळे याला तळ्यातला गणपती किंवा तलावाचा गणपती असेही म्हणतात.
मंदिराच्या बेटाच्या कडेने आजही कृत्रिम तलाव निर्माण केल्याचे दिसून येते. मंदिरापर्यंत जाण्यासाठी असलेल्या पायऱ्या चढून आपण मंदिराकडे जातो. पायऱ्या चढून वर आल्यानंतर अतिशय सुबक असलेल्या सभामंडपामध्ये आपला प्रवेश होतो.
मंदिरातील गणेशाची मूर्ती लहान असली तरी ती अतिशय सुंदर आणि आकर्षक आहे. ही मूर्ती संगमरवरी दगडाची असून ती राजस्थानी कारीगरांनी तयार केली आहे. सारसबाग गणपती मंदिर हे पुण्यातील सर्वात जुन्या आणि सुप्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे. येथे वर्षभर भाविकांची खूप गर्दी असते. विशेषतः गणेशोत्सवात येथे मोठी गर्दी होते. या काळात गणपती मंदिर परिसर विविध रंगी दिव्यांनी आणि सजावटीने देखील सजलेला असतो. येथे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केले जातात. सारसबाग गणपती मंदिर हे पुणे शहराच्या इतिहासाचा आणि संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. हे मंदिर भाविकांना शांती आणि समाधान देते. त्यामुळे जर तुम्ही पुणे भागात आला तर या मंदिराला नक्की भेट द्या.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नोंदवा. या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.